Hello everyone, welcome to my Tech-abhyasika YouTube channel. Friends, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पोल SCM या ऑप्शनबद्दल पाहिलं होतं. तर पोल SCM मध्ये काय होत होतं की जेव्हा रिपोजिटरीच्या कोडमध्ये काही चेंजेस झालं असेल किंवा नवीन कोड आलं असेल तेव्हा जॉब ट्रिगर होत होतं. आतापर्यंत काय होत होतं की आपण जेवढे पण जॉब बनवलं आहे त्यामध्ये जेनकिन्स जात होतं गिटहब रिपॉझिटरीमध्ये आणि चेक करत होतं की काही नवीन कोड किंवा नवीन काही अपडेट आला आहे काय, आणि नवीन काही असेल तर जॉबला रन करत होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण GitHub hook trigger for Git SCM pulling या ऑप्शनबद्दल पाहणार आहोत. तर GitHub hook trigger for Git SCM pulling यामध्ये काय होतं की जेनकिन्स गिटहबमध्ये नाही जाणार. या केसमध्ये गिटहबमध्ये काही चेंजेस किंवा नवीन कोड आला असेल तर गिटहब जेनकिन्समध्ये जाणार आणि जेनकिन्सला सांगणार की माझ्याजवळ काही चेंज झाला आहे किंवा नवीन कोड आला आहे तर या जॉबला ट्रिगर करा. तर या केसमध्ये गिटहब येत आहे जेनकिन्सला सांगण्यासाठी. बेसिकली हा ट्रिगर थोडा वेगळा आहे.
यासाठी आपण पोल SCM मध्ये जॉब बनवलं होतं, त्याच जॉबला यूज करणार. तर डेमो पोल SCM बिल्डला क्लिक करणार, कॉन्फिगरवर क्लिक करणार, इथे खाली येणार. जसं पोल SCM मध्ये गिट सिलेक्ट केलं होतं आणि GitHub URL paste केलं होतं ते तसंच ठेवणार आणि ब्रँचमध्ये पण तसंच ठेवणार. तर इथे GitHub hook trigger for Git SCM pulling या ऑप्शनला सिलेक्ट करणार. याची माहिती पाहायची असेल तर क्वेश्चन मार्कवर क्लिक करणार आणि काय काम करतं ते इथून वाचू शकता. याप्रमाणे पोल SCMची पण माहिती पाहू शकता. क्वेश्चन मार्कवर क्लिक केल्याने आपल्याला माहिती मिळणार. अप्लाय आणि सेव्हवर क्लिक करणार. इथे डॅशबोर्डवर क्लिक करणार. इथे बघा सेकंड लास्ट बिल्ड आहे. इथे बघा सेकंड लास्ट बिल्ड रन झालेला आहे. एवढं जेनकिन्समध्ये चेंज करायचं होतं. ह्या जॉबचं गिटहबला ट्रिगर असल्या कारणाने गिटहबमध्ये कॉन्फिगरेशन करावं लागणार. यासाठी आपल्याला गिटहबमध्ये जावं लागणार आणि Webhook कॉन्फिगर करावं लागणार.
आता Webhook काय आहे? बेसिकली गिटहबमध्ये काही कोड चेंज किंवा नवीन कोड आला आहे किंवा पुल पुश रिक्वेस्ट रेज झाली आहे तर या सर्वांचे इव्हेंट आकर होत आहे. हा इव्हेंट झाला तर Webhook काय करणार की याला जिथे रिक्वेस्ट पाठवायची आहे तिथे रिक्वेस्ट पाठवणार आणि सांगणार की या कोडमध्ये काही चेंज झाला आहे तर आता याची समोरची प्रोसेस करा. जसं की एक्सटर्नल सर्व्हिस आहे आणि माझ्या काही कोडमध्ये चेंज झाला आहे तर कोणत्या तरी एक्सटर्नल सर्व्हिसला सांगायची आहे तर आपल्याला याची सेटिंग वेबहुकमध्ये करावी लागणार. तर इथे गिटहबला सांगायचे आहे जेनकिन्सला की माझ्या कोडमध्ये काही चेंज झाला आहे किंवा नवीन कोड अपलोड झाला आहे ही माहिती मिळाली पाहिजे म्हणून आपल्याला इथे Webhook सेट करावं लागणार. एक गोष्ट सांगून देतो की Webhook सेट केलं तर इथे सर्व प्रोसेस ऑटोमॅटिक होऊन जाणार. एक्झाम्पल, जसेही डेव्हलपरने कोड चेंज केलं, त्यानंतर कोड कमिट केलं, कोड कमिट केल्यानंतर जसेही कोड पुश केलं गिटहबवर तर काय होणार की जेनकिन्समध्ये ऑटोमॅटिक जॉब रन होऊन जाणार. कारण जसेही गिटहबवर कोड पुश होतो तर आपण Webhook सेट केला आहे, त्यामुळे ह्या सर्व प्रोसेस ऑटोमॅटिक होऊन जाणार. सांगायचं म्हटलं तर जसंही गिटहबवर कोड पुश होतो आणि आपण गिटहबमध्ये Webhook सेट केला आहे, यामुळे जसंही कोड पुश करणार तर गिटहब जेनकिन्सला नोटिफिकेशन सेंड करून देणार की माझ्याकडे काही चेंज झाला आहे, तर आता आपल्यानुसार समोरची प्रोसेस करा. तर जेनकिन्स जॉबला ऑटोमॅटिक रन करून देणार. म्हणजे आपण म्हणू शकतो की एक प्रकारे ही ऑटोमॅटिक प्रोसेस झाली आहे. ह्या सर्व प्रोसेस ऑटोमॅटिक करण्यासाठी आपल्याला Webhook कॉन्फिगर करावं लागेल. Webhook कॉन्फिगर करण्यासाठी गिटहबमध्ये जावं लागणार. चला तर Webhook कसं कॉन्फिगर करणार ते आपण पाहणार.
यासाठी गिटहबमध्ये जाणार. गिटहबमध्ये गेल्यावर इथे सेटिंग ऑप्शनवर क्लिक करणार. इथे Webhook ऑप्शन दिसत आहे, यावर क्लिक करणार. इथे ॲड Webhook ऑप्शन दिसत आहे, या ऑप्शनवर क्लिक करणार. इथे ऑथेंटिकेशन कोड मागत आहे मला. ऑथेंटिकेशन गुगल ऑथेंटिकेटरमध्ये मला कोड येणार, तो कोड मी इथे पेस्ट करणार. मी इथे सिक्युरिटी रिझनने मी ऑथेंटिकेशन कोडचं यूज करत आहे. तर इथे कोड देणार. इथे पेलोड URLमध्ये आपल्याला URL द्यायचे आहे, पण हा URL public असायला पाहिजे. म्हणजे आतापर्यंत आपण लोकल URL जेनकिन्समध्ये यूज करत होतो लॉग इन करण्यासाठी. आपण जो URL use करत होतो तो प्रायव्हेट URL होतो. तर आता आपण प्रायव्हेट URL use नाही करणार, यासाठी आपण पब्लिक URL copy करणार, कारण इथे आपल्याला पब्लिक URLचा यूज करायचे आहे पब्लिकली ॲक्सेस करण्यासाठी. जसं की AWS cloud किंवा कोणतं दुसरं क्लाउड यूज करत आहोत तर यामध्ये पब्लिक IP available आहे, तर त्या पब्लिक IPच्या आपल्याला Webhook URLमध्ये यूज करायचे आहे पब्लिकली ॲक्सेस करण्यासाठी, तेव्हाच Webhook काम करणार. कारण गिटहब एक वेगळी सर्व्हिस आहे आणि जेनकिन्स एक वेगळी सर्व्हिस आहे आणि या दोन्ही सर्व्हिसला कम्युनिकेशन करण्यासाठी पब्लिक IPची आवश्यकता आहे. त्यामुळे पेरोल URLमध्ये पब्लिक IP paste करणार.
याप्रमाणे आपल्याला
द्यायचं आहे. स्टार्टिंगला आपण देणार जेनकिनचे URL slash देऊन webhook GitHub -webhook slash असं URL देणार. Webhook कॉन्फिगर करायचं आहे, त्यामुळे Webhook देऊन स्लॅश द्यावं लागेल. कंटेंट टाईपमध्ये अप्लिकेशन जेसॉन सिलेक्ट करणार. Which event build you like to trigger this webhook? इथे वेगवेगळे ऑप्शन आहे, परंतु आपल्याला कोणतं ऑप्शनचे यूज करायचे आहे त्यानुसार आपण ऑप्शन सिलेक्ट करणार. हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण इथे इव्हेंट सेट करायचं आहे की कोणत्या इव्हेंटवर रन करायचं आहे. जस्ट the pushed event, जेव्हा कोड गिटहबमधून किंवा कोणत्या पण सोर्समधून गिटहबवर कोड पुश करणार तेव्हा Webhook ऑटोमॅटिक रन करणार. सेंड मी एव्हरीथिंग, इथे जेव्हा कोणता पण इव्हेंट ऑकर होणार, कोणी पण कोड कमिट केलं किंवा नवीन फाईल आली किंवा कोणती पण रिक्वेस्ट रेज झाली तर इथे प्रत्येक जागी वेबहुक्स रन होणार. Let me select individual या ऑप्शनमध्ये, let me select individual events या ऑप्शनमध्ये आपल्याला पर्टिक्युलर इव्हेंटला सेट करायचे असेल तर जसं की इथे वेगवेगळे ऑप्शन असतात आपल्याला, त्यानुसार आपण सिलेक्ट करणार. जसं की इथे tag creation, branch tag creation, कोणी ब्रँच क्रिएट करत आहे तर आपण ब्रँच और टॅग क्रिएशन सिलेक्ट करणार. ब्रँच और टॅग डिलेशन, कोणती ब्रँच डिलीट करायची आहे त्यासाठी सिलेक्ट करणार. ब्रँच प्रोटेक्शन रूल्स लावायचे आहे तर त्याच्यासाठी इथे वेगवेगळ्या प्रकारचे इव्हेंट्स आहे. आपल्याला ज्या इव्हेंटला सिलेक्ट करायचे आहे आपण तो ऑप्शन सिलेक्ट करणार. जेव्हा पण इव्हेंट ऑकर होणार तर ज्या पर्टिक्युलर इव्हेंटला सिलेक्ट करणार त्याच रिपॉझिटरीपर्यंत सिलेक्ट राहणार. परंतु मी इथे हे बघा, इथे वेगवेगळे ऑप्शन आहे, त्यानुसार आपण इथे सिलेक्ट करू शकता. तर मला इथे just the pushed event select करायचे आहे, तर त्यामुळे मी इथे just the pushed event select करणार आहे. ऑप्शनला क्लोज करणार. मला आता हे ऑप्शन सिलेक्ट नाही करायचे आहे, तर मला इथे just the pushed event select करायचे आहे, तर त्या ऑप्शनला सिलेक्ट करणार. म्हणजे जेव्हा पण गिटहब म्हणून कोड पुश होणार तर हा जॉब ॲटोमॅटिक रन होऊन जाणार. ॲड Webhook क्लिक करणार. या URL आता ॲड वेबहुकवर क्लिक केल्यावर इथे आपल्याला एक URL दिसणार, म्हणजे आपलं Webhook योग्य रीतीने कॉन्फिगर झालेला आहे. बघा इथे शो होत आहे, नाहीतर इथे ऑप्शन आले असते. डिलीट करायचं असेल डिलीट करू शकता. तर आपलं Webhook योग्य रीतीने कॉन्फिगर झालेला आहे. तर आता कशा पद्धतीने आता Webhook काम करतो तर ते बघणार. तर इथे मी वेबहुकची जो URL आहे तो कॉपी करून घेतो इथे नोटपॅडमध्ये.
तर गिटहबमध्ये जाणार आणि जॉबला ट्रिगर करणार कोडमध्ये काही चेंजेस करून. त्यासाठी मी डेमो जेनकिन्सवर क्लिक करत आहे. तर इथे मी कोडमध्ये चेंज करत आहे, ते एडिट करते कोडला. जसंही काही कोडमध्ये चेंजेस असेल ते ॲटोमॅटिक जॉब रन होऊन जाणार. तर इथे मी कोडमध्ये चेंज करता 2AB केला, कमिट चेंजेस केला, कमिट चेंजेसवर क्लिक करणार, तर हा जॉब ॲटोमॅटिक रन होऊन जाणार. आता जेनकिन्स डॅशबोर्डमध्ये जाणार, रिफ्रेश करणार, तर बघा 3 नंबरचं बिल्ड ॲटोमॅटिक रन झालेलं आहे. आता आणखी कोडमध्ये चेंज करणार गिटहबमध्ये जाऊन, जसंही काही नवीन चेंजेस आला काही झाला तर त्यानुसार ॲटोमॅटिक जॉब जेनकिन्समध्ये रन होऊन जाणार. बघा आणखी मी कोडमध्ये नवीन कोड ॲड करत आहे. तर यामध्ये काय होत आहे की जो काही कोडमध्ये चेंजेस झाले किंवा नवीन कोड आहे तर गिटहब जाऊन सांगत आहे जेनकिन्सला की माझ्यामध्ये काही चेंजेस झाला आहे, तर त्यामुळे जॉब हा ॲटोमॅटिक रन होत आहे. कमिट चेंजेस करणार, कमिट चेंजेसवर क्लिक करणार. आता जेनकिन्स डॅशबोर्डमध्ये जाणार, तर बघा कोडमध्ये चेंज केला. आता जेनकिन्स डॅशबोर्डमध्ये जाणार, तर बघा रिफ्रेश करणार, तर बघा रिफ्रेश होत आहे, ॲटोमॅटिक जॉब 4 नंबरचा बिल्ड झालेला आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये इन्व्हायरमेंट व्हेरिएबलबद्दल बघणार आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच, बाय बाय. तर या पद्धतीने आपण वेबहुकचा यूज करून या पद्धतीने जॉब ऑटोमेशन करू शकता.